त्या जवळपास आमच्या भावाभावांचे मिळून ऐंशी गुंठ ते ब्याऐंशी गुंठ जमीन जाते या शक्तिपीठ महामार्गामध्ये.
जमीन जाते. तुमची एकूण जमीन किती आहे?
आमच्या आम्हा भावाभावासनी एक शंभर गुंठ्यापर्यंत जमीन आहे आम्हाला.
हां.
आता ते सगळीच्या सगळी शक्तिपीठ महामार्गात जाते. मग आता ही एवढी जर शंभर गुंठ जमीन गेली तर आमच्या आई वडिलांनी आम्हाला त्या जमिनीच्या जीवावरती आता आम्ही शिक्षण बिक्षण घेतली. आता पुढं म्हणजे करायचं काय? आमच्या पोराटारांनी कुणाच्या तोंडाकडे बघायचं या जमिनी गेल्या तर? म्हणजे हे काय आम्हाला कुठं काय बाबा सरकारी नोकरी आहेत काय, आमच्या घरात नाही कोण बाबा गडगंज आहेत किंवा असं काय आहे काय, त्याच्यावर आमची उपजीविका सगळी अवलंबून आहे. आणि आम्ही अगदी सुखी समाधानी आहे आम्हाला. म्हणजे एवढी आज महागाई आहे, तुम्ही आज लागवडींचं इंधन बघताय, तरी पण आम्ही शेतीतनं सुखासमाधानी आहे नको आहे. आणि हे जर आम्हाला एक कारण नसताना जर हे सरकार जमिनी काढून घ्यायला लागलं तर कसला म्हणजे कशासाठी म्हणायचं? तुमच्याकडं नागपूर रत्नागिरी महामार्ग अवेलेबल असताना एवढा हट्टास कशासाठी हा का करा लागलाय म्हणायचं? बरं, तुम्ही एखाद्या कधी शेतकऱ्याची भावना विचारात घेतली आहे काय? शेतकऱ्याबद्दल कधी तुम्ही हे केलेलं आहे काय? अहो, आम्ही त्या हरकती दाखल केल्या, तिची साधी सुनावणी पण याने घेतली नाही.
तुम्ही हरकती दाखल केलेल्या ते.
हरकती आम्ही दाखल केलेल्या, हरकती दाखल होऊन जवळपास आता वर्ष होत आलं, त्याच्यात त्यांनी साधी सुनावणी सुद्धा घेतली नाही. म्हणजे शेतकऱ्याला इथं शून्य किंमत हे सरकार द्यायला लागलं.
जिल्ह्याचे नेते काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्था गगनबावडा, संस्थापक चेअरमन विलास भिकाजी पाटील.